नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार सगळ्यांना. तर दुपारची थोडीशी कामं पण आवरलेली आहेत आणि मस्त आता असं पेशंटला थोडंसं 4 वाजता नाश्ता देते करून. तर सकाळचे सगळे कामं वगैरे आवरून घेतली, म्हणलं आता चला हिडवला थोडंसं स्टार्ट करावं. तर सकाळी काय टाकलं नव्हतं, पण आता म्हणलं चालू करावं. तर दुपारी जेवण वगैरे करून घेतले, सगळे भांडे वगैरे सगळं एकदम स्वच्छ क्लीन करून घेतलं. आणि नंतर टाईम झाला 4 वाजले, तर म्हणलं चला आता पेशंटला थोडंसं नाश्ता द्यावा, कारण आता सकाळी जेवण वगैरे केलेलं असतं, पण 4 वाजता थोडीशी भूक लागते आणि एकदा माणसाचं वय झालं ना तर थोडी थोडी भूक तर लागतेच. खाणं थोडंच असतं पण टायमिंगवर असतं. तर चला मग रा व्हिडिओमध्ये. आणि काय बनवलं आहे आज, फक्त रेसिपीज टाकलेले आहे आता, बाकीचं काय नाही, घरातलंच आहे. तर काय दिलं पेशंटला नाश्ता आणि काय काय बनवलं आहे तर ते पहा तुम्ही. दिवस दुपारच्या नंतरची रुटीन कशी आहे आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी पण काय केलं होतं ते पण आहे, कारण 2 दिवसाचा व्हिडिओ आहे. आज दुपार, काल दुपारपासूनचा आणि आज सकाळचा. तर जसं म्हणजे वेळ मिळेल तसं मी काढते आणि टाकते. तर काय असं हे नाही की बाहेरचं कुठलं, सगळं आहे ते घरातलंच आहे. आणि पहा तुम्ही म्हणजे आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. तर चला मग रा व्हिडिओमध्ये पेशंटला काय नाश्त्याला बनवलं आहे 4 वाजता ते पण पहा मस्त असं. आणि आमचं पण स्वयंपाकामध्ये काय काय बनवते मी ते सुद्धा पहा. तर आज मी आहे ना तूप पण बनवणार आहे, त्याच्यामुळं हे लोण्याचे गोळे तयार करून ठेवलेले आहेत. तर ते पुढे पहा तुम्ही, रेसिपी टाकलेली थोडीशी. तर इथं दुपारचे सगळे काम आवरून झाले, किचन वगैरे क्लीन केला आणि मस्त 4 वाजता पेशंटला नाश्ता करायचा होता. तर नाश्त्यामध्ये मी रवा भाजून ठेवलेला आहे तुपामध्ये. तर ते फक्त काय करायचं, एकदम भाजून ठेवला आहे अर्धा किलो आणि चांगला बारीक गॅसवर भाजायचा, लालसर भाजायचा. त्याच्यानंतर मग थोडंसं 1-2 चमचा फक्त काढून घ्यायचा आणि नंतर थोडंसं एक गल्लासभर पाणी ठेवून त्याच्यामध्ये मस्त असा शिजून द्यायचा. तर हा रवा थोडासा पातळसर असतो, जास्त काय घट नसतो, कारण ते घट्ट खाऊ नाही वाटत, कारण शुगर असल्यामुळं काय साखर वगैरे काय जास्त टाकायची नाही, दूध बीत, फक्त पाणी आणि थोडंसं मीठ टाकून पाण्याला उकळी येऊन द्यायची. आणि 2 चमचे रवा भाजलेला घ्यायचा तुपात मस्त आणि तो असा पाण्यामध्ये उकळी आली का टाकायचा आणि मस्त बारीक गॅसवर शिजवून द्यायचा. पण खायला पण खूप छान लागतो तो, कारण तोंडाला पण चव येते त्याने, आजारी असेल किंवा डिलिव्हरीची बाई असेल तर. अशा पद्धतीने रवा बनवून द्यायचा, पातळ पेस्ट खूप छान लागते. जर शुगर नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साखर टाकू शकता, तूप टाकू शकता जास्त, त्याच्यानंतर दूधसुद्धा टाकू शकता. पण आता इथं कसं झालं आहे, पेशंटला शुगर असल्यामुळं काय गोड खायचं नाही, तर अशा पद्धतीने बनवून द्यायला लागतं. तर चला संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. आज भाजीला पण काय नव्हतं घरामध्ये, चला म्हणलं मस्त गावावरून हरभऱ्याची वाळलेली भाजी आणलेली पानाची खोडून, तर ती पण इथं आल्याच्यानंतर सुकून घेतली चांगली. 8 दिवस सुकवत होते थोडी थोडी, आबाळ आल्यामुळं ऊनच पडत नव्हतं, पण थोडीशी सुकली. त्याच्यानंतर बारीक करून मी एका डब्यामध्ये भरून ठेवली. तर म्हणलं चला संध्याकाळी तीच बनवूया. तर ज्वारीच्या भाकरी आणि हरभऱ्याच्या पानाची भाजी. मी आधी भाजी काढून घेतली, त्यात लसूण टाकलेलं, तिखट टाकलं, ज्वारीचं पीठ लावून घेतलं थोडंसं. तर असं मिक्स करून ठेवायचं, नंतर मग आदान ठेवायचं. तेल टाकून घेतले, त्यात जिरे पण टाकले. जिरे आणि लसूण टाकून घ्यायचा, मस्त फोडणी द्यायची आणि आदान ठेवायचं पाण्याचं. तिखट वगैरे याच्यात टाकायचं नाही, डायरेक्ट भाजीलाच लावायचं तिखट, मीठ आणि पीठ. तर असं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त तोपर्यंत फोडणी द्यायची. एवढी सोपी आणि एकदम गावरान आहे भाजी, ही गावावरून आणलेली आहे. कारण आम्ही पाठीमागं गेलतो ना तेव्हा यांच्या मित्राच्या बायकोच्या तिथूनच आणलेली आहे. तर त्यांनीच मला तोडून दिली होती वल्ली. तर वल्ली काय करणं नाही झालं माझ्याच्याने, कारण मी आले इकडं आणि लगेच आम्हाला परत सासूबाई आजारी पडल्यामुळं गावी जायला लागलं. तर ती भाजी ना 8-10 दिवस अशीच सुकवत होती उन्हामध्ये. मग आल्याच्यानंतर मी ती बारीक खोडून आणि झाकून ठेवली होती सुकायला पातळ कपड्याखाली, नाही तर इकडं खूप धूळ असल्यामुळं काय असं सुकायला ठेवता येत नाही काही. तर आता आदान आले भाजीला, त्यात शेंगदाण्याचा कूट मी 2 चमचे टाकून घेते, थोडासा जाडसरच टाकायचा. आणि मुगाची डाळ पण टाकली थोडीशी. मुगाच्या डाळीने काय होतं, चव पण चांगली लागते आणि थोडासा जाडसरपणा पण येतो पटकन. जास्त नाही शिजवून द्यायची, थोडीशी शिजायची. आणि आता उकळी आली, मीठ पण टाकून घेतलं चवीनुसार थोडंसं. आणि आता भाजी मी फक्त अशी हाताने पांगून टाकते आणि चमच्याने फिरवून घेते. आणि होती पण पटकन. समजा दुपारी भाजी बनवायची असेल, नसेल घरात काय, तर अशा पद्धतीने 5 मिनटामध्ये ही भाजी हरभऱ्याची तयार होती. तर ही वर्षभर खाऊ शकता, जर खुडून वाळून ठेवली ना तर मस्त भातासोबत पण चांगली लागते आणि बाजरीच्या भाकरीबरोबर चांगली लागते. कशीही खातो मी, म्हणजे चपातीबरोबर तरी पण खायला टेस्टी लागते. तर आता पहा इथं शिजली चांगली, बारीक गॅसवर शिजू द्यायची, का आंबूस पण असतो ना त्याच्यामुळं, म्हणून चव लागते. आता मी थोडी शिजून देते आणि संध्याकाळचे जेवण वगैरे करून घेतले. त्याच्यानंतर आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे तुम्हाला सकाळी सकाळचा. तर माझं सकाळचा असं डबा बनवायचे कामं चालू होते, नाश्ता पण बनवायचा होता. तर आज मी डब्याला बनवणार आहे दोडक्याची सुकी भाजी. सकाळी उठल्याच्या नंतर पीठ वगैरे मळून घेतलं आणि एकीकडे दोडका कापून ठेवला. त्याच्यानंतर पोहे भिजत ठेवले, कांदा, मिरची, कोथिंबीर सगळं बाजूला बारीक कापून ठेवलं आणि स्वयंपाक एकीकडे चालला होता. आणि पोहे पण म्हणलं थोडे नाश्त्याला देते, कारण दोघांना पण नाश्ता लागतो, तिघांना सकाळचं. तर सकाळी सकाळी थोडासा नाश्ता, भाजी चपाती काय कोणी एवढं लवकर खात नाही, त्याच्यामुळं म्हणलं चला थोडेसे पोहे बनवून देते यांना आणि भाजी चपाती डब्याला होईल. तर दोडक्याची सुकी भाजी बनवायची होती.
तर त्याच्यामध्ये मग मी काय केलं, दोडका आधी धुवून घेतला, नंतर शिरा वगैरे काढून कापून ठेवला साईडला. थोडीशी मुगाची डाळ वली करून ठेवली. मी काय जास्त भिजू देत नाही, कारण डाळ जास्त भिजली ना तर भाजी शिजताना लगेचच त्याच्यामध्ये पूर्ण गाळ होतो. त्याच्यामुळं काय करायचं, भाजी थोडीशी भाजीला डाळ टाकायची असेल तर फक्त धुवून घ्यायची आणि साईडला 5-10 मिनटं ठेवली तरी पण ती चांगली फुगती. तर अशा पद्धतीने मी मुगाची डाळ पण टाकून घेतली, दोडका पण टाकून घेतला. आणि आता मी ह्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे दोडका जरा थोडा कडक आहे तर तो शिजल चांगला. आता याच्यामध्ये मी फक्त लसूण घातलेलं, लाल तिखट असतं आमचं सुक्या भाजीला, ज्या ज्या भाजींना वापरायचे त्यालाच टाकते मी. मसाला वगैरे काय आम्ही ह्या भाजीला टाकत नाही. तर चवीनुसार मीठ आणि लसूण घातलेले, जिरे घातलेले, लाल तिखट टाकून घ्यायचं. एवढी भारी होती भाजी खायला एकदम आणि करायला पण एकदम सिंपल, पटकन होणारी. तर आता लाल तिखट टाकून घेतलं, याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकून थोडा शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकायचा, खूप भारी लागते. तर अशा पद्धतीने दोडक्याची सुकी भाजी बनवते. त्याच्यानंतर चपात्या पण करायच्या. आता दूध पण गरम करायला ठेवले. सकाळचं एवढी घाई गडबड असते, कारण पेशंटला पण इंजेक्शनं द्यायचे असतात, गोळ्या पण द्यायच्या असतात, त्याच्यामुळं त्यांना असा पोटभरीचा नाश्ता लागतो, तर काही ना काही बनवायलाच लागतं. तर म्हणलं चला आता स्वयंपाक पण करते आणि पोहे पण बनवून घेते. तर पोह्याची पण तयारी करून ठेवलेली आहे. तर असं रुटीन होतं 2 दिवसाचं, थोडं थोडं मी काढलेलं होतं आणि घरातलंच आहे, तर स्वयंपाकामधलंच आहे. तर थोडंसं पाणी टाकून घेते आणि चांगली दोडक्याची भाजी शिजवून देते. तर आता इथं मी पीठ मळून घेतलेले, चपात्या पण लाटायच्या. आता चपात्या झाल्याच्यानंतर मग पोहे देईन गरम गरम करून, कारण पोहे जर करून ठेवले तर ते गार झाल्यावर चांगले नाही लागत. म्हणून म्हणलं आधी चपात्या लाटून घेते, नंतर गरम पोहे करून दिल्याच्यानंतर मग डबा वगैरे भरून जातील. तर आता ही शेवटची चपाती थोडीशी करपली माझ्याकडून, छोटीच झाली पण ती पण थोडीशी एक साईडने जरा डागली. तर आता इथं मी सगळ्या चपात्या झालेल्या आहेत, आता भाजीसुद्धा शिजली दोघांच्या डब्यासाठी. परत आता आम्हाला पातळ काहीतरी भाजी करायला लागेल, भाकरी करायला लागेल. म्हणजे सकाळचा स्वयंपाक आमचा 2 वेळा होतो, कारण दुपारी पण आम्हाला पातळ भाजी भाकरी लागतात. तर हे सकाळचं झालं आणि 11-12 वाजता परत मी करते. तर आता इथं पोहे करायला घेतले, तर मस्त पोहे करून देते त्यांना आणि नंतर मग बाकीचे कामं राहिलेले आवरायचे. तर सकाळी सकाळी असा नाश्ता वगैरे त्यांनी केला तर मग 11-12 वाजेपर्यंत जेवायला थोडंसं निवांत. आणि गोळ्या परत इंजेक्शन असल्यामुळं थोडंसं नाश्ता तर सकाळचं लागतोच, म्हणून मग म्हणलं चला आता थोडेसे पोहेच बनवून देते. रोज रोज तरी काय नाश्ता बनवून देणार आणि खायला पण असं गोडबीड काय खायचं नसल्यामुळं मग ते एक वांदे होतात.
तर म्हणलं पोहे रवा हे असंच मला द्यायला लागतं. तर मस्त इथं पोहे टाकून घेतलेत, हळद, शेंगदाणे, कांदा, कोथिंबीर सगळं टाकून घेतले, थोडासा कढीपत्ता पण टाकला आहे आणि मस्त थोडेसेच केले तर तेवढे पोहे, कारण घरात काही जास्त कोणी पोहे खात नाही, कधीतरी आवड असली तरच खातात, नाही तर मग नाही. तर हे 15 दिवसाची साय साठवून ठेवली होती. मी गेले गावाला, मग गावावरून आल्याच्यानंतर म्हणलं चला खूप दिवस होते आता, तर साय काढून घ्यावा. मस्त हाताने फेटवून घेतलं की लगेचच लोण्याचा गोळा झाला, कारण विरजण वगैरे काहीच टाकलं नाही मी, फक्त बाहेर काढून ठेवली साई. थोडा बर्फ ठेवला होता मी ट्रेमध्ये, बर्फ काढून त्याच्यामध्ये टाकला. एकसारखं 5 मिनटं हाताने फेटवून घेतलं, कुठलाही चमचा रवी लावायची अजिबात गरज लागली नाही. तर मस्त 2 लोण्याचे गोळे पण तयार झाले, कारण हेच पण जास्त देऊन ठेवून चालत नाही. लईत लई 10 ते 12 दिवस 15 दिवस चालतं आहे, पण जास्त दिवस झालं त्याचं पण तूप व्यवस्थित येतं आहे का नाही. तर मस्त असं लोण्याचे गोळे मी करून घेतले आणि आता मी धुवून घेते ते 1 ते 2 पाण्याने आणि त्याच्यानंतर वितळायला ठेवते. मी काय ह्याला विरजण वगैरे काहीच लावलं नाही, फक्त रोजची साई असते ना ती काढून ठेवायचे आणि मग त्याच्यानंतर मग अशी थोडी थोडी साठवून ठेवली मी 10-15 दिवसाची. तर इथं मस्त झालेत लोण्याचे गोळे. आता ह्याचं तूप करून घेते. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा, कमेंटसुद्धा करत जात जा. तर आता तूप वितळायचं काम चालू ठेवते आता याच्यावर मस्त गरम. आणि हे छोटं पातेलं आहे, त्याच्यात कसं बरं पडतं डागलं बिगलं तरी घासायला त्याला, म्हणून मी हेच वापरते तुपाला वगैरे. तर मस्त आता तूप वितळून घेते, पडल तरी पण अर्धा पावच्या दे पाव किलोपर्यंत तूप निघेल याला. तर मस्त असं इथं तूप आता वितळून घेतले, त्यात फक्त 2 विलायची टाकल्या. तर विलायचीने काय होतं, थोडासा सुगंध पण तुपाचा वाढला जातो, चांगली होती. तर तुळशीचे पानं नाही टाकले, फक्त विलायचीच टाकली. चला आता परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.